पुण्यामधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. भुशी डॅमच्या मागच्या डोंगरातील धबधब्यात 5 जण वाहून गेले, लहान मुलं, महिलांचा समावेश, शोधकार्य सुरू. वर्षा विहारासाठी लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरात पर्यटनासाठी आलेले एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले आहेत. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल इथून हे अन्सारी कुटुंब वाहून गेले. ग्रामस्थ, वन्यजीव रक्षक, पोलीस यांच्या मदतीनं शोध मोहीम सुरू आहे, मात्र त्यांचा शोध लागलेला नाही. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील धबधब्याला रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखलं जातं. अन्सारी कुटुंब रविवारी परिवारासोबत वर्षा विहारासाठी या परिसरात आले होते. पाण्याच्या प्रवाहात भिजण्याचा आनंद घेण्यासाठी कुटुंब मात्र पाण्याला वेग असल्यानं वाहून गेलं. एकमेकांना वाचवण्यासाठी केलेल्या प्रयत्नात वाहून गेल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. धबधब्यातील पाण्याचा प्रवाह भुशी धरणात येतोय, तिथे शोधकार्य सुरू आहे. आतापर्यंत 2 जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. वाहून गेलेल्यांपैकी लहान मुलांचा आणि महिलांचा समावेश आहे. पर्यटकांची पंढरी म्हणून ओळख समजल्या जाणाऱ्या लोणावळ्यातील भुशी धरण ओव्हरफ्लो झालेला आहे. लोणावळा परिसरात शुक्रवारी, शनिवारी झालेल्या जोरदार पावसाच्या सरी आणि आज रविवारी सकाळपासून झालेला पाऊस यामुळे भुशी धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.